माय, दिवाळी सारखी दिवाळी, माझं एक साडी घ्यायला पैसे नाही.
I love you.
का रे, तू आताच जमिनीतून उगवला आणि तू मला I love you म्हणतो काय? बरं, I love you to. चल, पटली मी. चल मग शॉपिंग करून दे आता.
मावशी, मी मजा करू राहिलो ना.
नाही, नाही, चल, खरंच एक साडी घेऊन दे. चल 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 चल.
अरे मावशी, मला घेऊन कुठं चालली?
दिवाळीची शॉपिंग करायला. हे आहे आपल्या शेगावातील नंदनी साडीज आणि स्वराज कलेक्शन आणि इथे तुला आता मला साड्या.
अरे अरे, अटी लयच मोठी गर्दी आहे. अटी मी नाही घेऊन देत तुला साडी.
अरे, गर्दी कुठं असते? जिथं कपड्यामध्ये क्वालिटी असते आणि व्हरायटीज खूप सारी असते. दाखवा बरं दादा, चांगल्या छान अशा साड्या.
हे आहे आपल्या शेगावमधील नंदनी साडीज. इथे तुम्हाला मिळतात एकापेक्षा एक सुंदर साड्या. इथे कपडा क्वालिटी तर एकच नंबर आहे, सोबतच साड्यांच्या खूप साऱ्या व्हेरायटीज पण बघायला मिळतात. म्हणजे जे साडी तुमच्या मनामध्ये आहे ते तुम्हाला मिळणार फक्त आणि फक्त नंदनी साडीजवर. खोटं वाटत असेल तर एक वेळेस नंदनी साडीजवर नक्की भेट द्या. आणि हो, इथे तुम्हाला कोणत्याही साडीवर 10 टक्क्यांपर्यंत डिस्काउंट मिळणार आहे बरं का. एवढेच नाही तर इथे तुम्हाला साड्यांवर मॅचिंग पेटीकोट, ब्लाऊज पीस, अस्तर आणि नऊवारी पण मिळते. म्हणजे सगळं काही एकाच ठिकाणी. इथे फक्त लेडीज वेअरच नाही तर स्वराज कलेक्शन मध्ये जेंट्स वेअर सुद्धा उपलब्ध आहे. इथे तुम्हाला मिळतात फॉर्मॉलॉजी, दर्जी, smarty, signature, human इरा, डेनिम, बिरादर, अमेरिकन पोलो यासारख्या ब्रँडेड कंपनीचे शर्ट, सोबतच जीन्स, टी शर्ट, शेरवानी आणि शर्ट पॅन्ट साठी कापड सुद्धा. म्हणजे नवरा बायकोची शॉपिंग एकाच ठिकाणी.
तर आम्ही तर खरेदी केली, तर तुम्ही कधी करताय?
आता मी कधीच कोणाला I love you नाही म्हणणार.
मला म्हणतो मी ती मावशी नाही का?
तर यांचा पत्ता आहे नंदनी साडीज व स्वराज कलेक्शन, भवानी हार्डवेअरच्या बाजूला, शेगाव.